हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आहे आणि खूप माहितीपूर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. कोणत्या 5 वस्तू आपल्याला आवश्यक खरेदी करायच्या आहे त्याही सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आता जशी साथ देत आहे तशी साथ माझ्या परिवाराने मला शेवटपर्यंत द्यावी अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या 5 वस्तू आहेत त्या आपण व्हिडिओमध्ये पाहूया. आणि हो, एक सांगते माझ्या परिवाराला की उद्या 1 मार्चपासून सकाळी आपला फेसकॅमचा व्हिडिओ 11 ते 11:30च्या दरम्यान मी तुम्हाला पाठवेन. तर तो व्हिडिओ आवर्जून माझ्या परिवाराने, आपल्या यूट्यूब फॅमिलीने संपूर्ण बघावा आणि लाईक करावा. आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की काही काही महत्त्वाच्या गोष्टी तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तोही व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या आणि असंच पुढे न्या, म्हणजे हीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि व्हिडिओला फक्त एवढीच विनंती करेन की व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर लाईक करत जा. चला वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. चांदीच्या या वस्तू कायम आपल्या घरामध्ये जरूर ठेवाव्या. चांदीच्या वस्तू धन खेचून आणतात असे पुराणात सुद्धा सांगितले आहे. आपण आज अशा काही 5 वस्तू बघणार आहोत की त्या 5 वस्तूपैकी एक का होईना वस्तू आपल्याला आवर्जून खरेदी करून आणायची आहे, कारण त्यातील एक वस्तू सुद्धा आपलं नसीब बदलू शकते. या वस्तूमध्ये तेवढी पॉवर असते. त्याबरोबर आपल्या घरामध्ये क्लेश, भांडण म्हणजेच भांडण, तंटा, वादविवाद किंवा आपल्या कुंडलीतील काही जर आपल्याला असतील तर ते दोष यामुळे दूर निघून जातात. तर या कोणत्या चांदीच्या अशा 5 वस्तू आहे त्या आपण कुठे ठेवायच्या आणि कोणत्या ठिकाणी ठेवायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. सर्वात प्रथम पहिली गोष्ट म्हणजे चांदीची अशी आहे ती म्हणजे चांदीचा चौकोनी तुकडा कोणत्याही सोनार मामाच्या दुकानातून तुम्हाला आणायचा आहे. त्यांना सांगितलं किंवा मागितला तर तो तुम्हाला चांदीचा तुकडा देतील आणि हा प्युअर चांदीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तो आपण आपल्या परिस्थितीनुसार घ्यावा. आपली जशी परिस्थिती असेल तसा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याला काही फारसे पैसे लागत नाही, अगदी 200-300 पासून आपण पुढे घेऊ शकतो.
या चांदीच्या तुकड्याने, या चौकोनी तुकड्याने तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती, ज्यांना चांगली प्रगती करायची आहे त्यांनी हा आपल्याला जवळ ठेवायचा आहे. आपल्याला कुठला व्यापार चांगला भरभराटीचा होण्यासाठी किंवा आपल्याला माता लक्ष्मीने यावं असं ज्यांना वाटत असेल, आता माता लक्ष्मी आपल्याकडे यावी अशी कोणाला वाटत नाही, तर अशांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा हा चांदीचा तुकडा आपण आपल्या हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकतो. कारण चांदीचा संबंध हा शुक्रग्रहाशी आहे. चांदीची चमकही खूप महत्त्वाची आहे. शास्त्रामध्ये सोन्यापेक्षा चांदीला जास्त करून महत्त्व दिलं गेलं आहे. तर दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची साखळी किंवा ब्रासलेट. आता जे कोणी माझे ताई दादा मित्रमैत्रीण यांचा विवाह येत नाही किंवा विवाहात अडचणी येतात त्यांनी हा उपाय शुक्ल पक्षामध्ये जो पहिला सोमवार येतो त्या सोमवारी तुम्हाला करायचा आहे, म्हणजे आणायची आहे ही चेन किंवा ब्रासलेट. शक्यतो साखळीची ती साखळीच आणा चांदीची, ती आपल्या गळ्यात साखळी घालायची आहे आपल्याला. या साखळीला भरीव गोल कोडी त्या साखळीला नक्की ठेवायची सांगावी. असे केल्याने आपले विवाहाचे संबंध लवकर जुळून येतात. आता ते ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हा पहिला भाव आहे त्यांना सुद्धा ही चांदीची साखळी किंवा लॉकेट नक्की आपल्याला परिधान करायचं आहे. आता तिसरी गोष्ट चांदीची अशी आहे की ती कोणती आहे बघूया. मग चांदीची गोष्ट म्हणजे वस्तू अशी आहे की जे कोणी माझे ताई दादा किंवा माझी यूट्यूब फॅमिलीला वाटत असेल की आपला धंदा व्यापार व्यवसाय चांगला चालावा असं जर माझ्या परिवारातील व्यक्तीला जर वाटत असेल तर चांदीची गजलक्ष्मी म्हणजेच चांदीचा हत्ती आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. कारण याने आपल्या घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने आपल्या धंद्यामध्ये खूप झपाट्याने वाढ होते. आपल्या घरात चांदीचा हत्ती स्थापित केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळत राहतो. सोबतच गणरायाची सुद्धा आपल्यावरती कृपा राहत असते. आता चौथी वस्तू अशी आहे की चांदीची डब्बी. ही चांदीची डब्बी आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आणि त्यात थोडं पाणी, गंगाजल, गुलाबजल मिक्स पाणी त्या डब्बीत भरून तिजोरीमध्ये ठेवायचं.
आपण जिथे पैसे ठेवतो किंवा आपले दागदागिने ठेवतो तिथे आपल्याला ही डब्बी ठेवायची आहे किंवा ही डब्बी तुम्ही तुमच्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर सुद्धा ठेवू शकता. आणि या उपायाने माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खरोखर येतात. आपल्या पैशातही या उपायाने वाढ वेगाने झालेली आपल्याला दिसायला मिळेलच. उपाय केल्याच्या नंतर अनुभव घेऊन बघा, म्हणजे आपोआपच आपल्या लक्षात येतं. आता ज्या लोकांच्या चतुर्थ स्थानी राहू असतो अशा माणसांनी ही चांदीची डब्बी ठेवायची नाही. अशांनी या चांदीच्या डब्बीत पाणी न भरता मध भरून ही डब्बी कुठेही तुमच्या घराच्या बाहेर अशा ठिकाणी पुरून किंवा दाबून ठेवा की जेणेकरून लोक येणं जाणं करणार नाही. अशा ठिकाणी आपल्याला ती डब्बी पुरून ठेवायची आहे. आता पाचवी गोष्ट अशी आहे की पाचवी चांदीची वस्तू अशी आहे ती म्हणजेच चांदीचा पेला किंवा ग्लास. या चांदीच्या ग्लासाने आपण पाणी पिल्याने खूप चांगल्या शुभ गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. यामुळे माता लक्ष्मीला सकारात्मक ऊर्जा दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडत असते. तर मग अशा काही Chandichya Vastu आहेत त्या आपल्याला आपल्या वापरात आणायच्या आहेत. वस्तू छोटी असो किंवा मोठी असो, त्या वस्तू आवर्जून घ्या आणि आपल्या आयुष्यात काय फरक पडतो ते नक्की बघा. तुम्हाला जर जास्त मोठी वस्तू घेणं शक्य होत नसेल, म्हणजे आता 1000चा जर गजलक्ष्मी आहे, हत्ती आहे, ती तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही त्याहून छोटाही घेऊ शकता. देव छोटा किंवा मोठा त्यामध्ये काही नसतं. तुम्हाला आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार सर्व गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.